नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. नेमेची येतो मग पावसाळा, हे सृष्टीचे कौतुक जाण बाळा, या ओळी आपल्याला माहीत आहेत. पावसाळा अतिशय नियमितपणे येतो आणि हे सृष्टीचं कौतुक आहे असं ते कोण वडीलधारी व्यक्ती आहे ती काही मुलांना सांगतायत असं त्या कवितेमध्ये म्हणलेलं आहे. त्याचबरोबर साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या ओळीसुद्धा आपल्याला पाठ आहेत, माहीत आहेत. त्याच पद्धतीनं आणखी एक चार ओळी आता कायमस्वरूपी करायला पाहिजेत. येती दिवाळी आणि दसरा, अन्न आणि औषध प्रशासनाचा सुरू होतो फेरा. दिवाळी आणि दसरा जवळ आला की अन्न आणि औषध प्रशासन कामाला लागतं, गती मिळते त्यांच्या कामाला, सगळीकडं तपासणीची आणि छापेमारीची त्यांची मोहीम सुरू होती. त्यामुळं अशी एक नवीन ओळी तयार करायची गरज आहे. <clears throat> याचं कारण असं आहे की दिवाळी जवळ आली की अन्न आणि औषध प्रशासन हे जे शासनाचं खातं आहे त्या खात्यातर्फे मोठ्या प्रमाणावरती नमुने तपासणीची मोहीम राबवली जाते. त्याच्यामध्ये खाद्यतेल आहे, दूध आहे, पनीर आहे, मिठाई आहे, खवा आहे, तूप, त्यानंतर फरसाण, चिवडा, लाडू असे सगळे पदार्थांची तपासणी केली जाते, त्याचे नमुने तप तपासले जातात. <clears throat> अन्न आणि प्रश औषध प्रशासनाचं असं म्हणणं असावं कदाचित त्यांच्या व्याख्येप्रमाणे आणि त्यांच्या डिक्शनरीप्रमाणे की फक्त दिवाळीतच लोक मोठ्या प्रमाणावर खाद्यतेल खरेदी करतात, मोठ्या प्रमाणावर लोक धान्य, चिरमुरे म्हणा किंवा असे पदार्थ खरेदी करतात, बेसन खरेदी करतात. दिवाळीतच लोक फक्त चकली, लाडू, चिवडा, फरसाण असे पदार्थ खातात, तूप आणतात फक्त दिवाळीतच, इतर वेळेला अजिबात ते काही खात नाहीत. फक्त दिवाळीमध्येच दूध मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं, खवा घेतला जातो, मिठाई घेतली जाते, वर्षभरामध्ये काही ती वापरली जात नाही. फक्त दिवाळीचा हा जो आता म्हणजे साधारणपणे आपण असं धरू की हा एक पंधरा तीन आठवड्याचा दोन महिन्याचा कालखंड आहे, एवढ्या काळातच फक्त हे सगळे पदार्थ वापरले जातात. इतर वेळेला लोक फक्त भाजी भाकरी, चपाती भाजी असंच फक्त खातात, बाकी काहीही खात नाहीत. फरसाण खात नाहीत, फरा फराळाचं काही खात नाहीत, चिवडा खात नाहीत, लाडू खात नाहीत. असं अशी व्याख्या अन्न औषध प्रशासनाची असावी. म्हणून मी आता आम्ही अनेक वर्ष पत्रकारितेत पाहतोय की दिवाळी आली की अन्न औषध प्रशासनातर्फे छापेमारी सुरू होती, तोपर्यंत कधीही फारशी विशेष केली असं दिसत नाही. अनेकदा अनेक तक्रारी होतात, काही हॉटेलमधनं होतात, काही धाब्यांवरनं तक्रारी होतात, अनेक काही दुकानातनं तक्रारी होतात की इथं भेसळाची शंका वाटते, परंतु फार मोठी काही कारवाई झाली असं आपल्याला दिसत नाही. एक तर अशा पद्धतीची अगदी दिवाळीच्या दिवसात झालेली कारवाईसुद्धा जरी असली तेल जप्त केलेलं असेल, काही नमुने घेतलेले असतील, दूध जप्त केलेलं असेल, तर काही काही ठिकाणी वेळेला तर म्हणजे ही इतर वेळेस सुद्धा झालेली कारवाई, असं मी म्हणत नाही फक्त हे फरसाणाच्या बाबतीत, पण दुधाच्या बाबतीत काही ठिकाणी झालेलं आहे, दूध ओतून पण दिलेलं आहे, काही नमुने घेतलेले आहेत तिथले. परंतु त्याचं पुढं काय झालं, त्याची तड काय लागली, त्याच्यामध्ये काही कोणाला दंड झाला का, ती भेसळ सिद्ध झाली का, त्यानंतर त्यांना काही शिक्षा झाली का, याचा काहीच परत थांगपत्ता लागत नाही. तर त्या बाबतीत सुद्धा अन्न आणि औषध प्रशासनानं दक्षता घेतली पाहिजे. वर्षभर लोक मिठाई घेत आहेत, बाजारामध्ये आता जात आहेत, अन्य खा जंक फूड खातायत, रस्त्यावरचं जंक फूड खातायत, भेळ खातायत, हॉटेलमध्ये जात आहेत, धाब्यावर जात आहेत. अक्षरशः वर्षभर हा कार्यक्रम चालू आहे लोकांचा. आता पूर्वीसारखी आता फक्त दिवाळीच्या काळामध्येच मिठाई घरामध्ये आणायची, फराळाचे पदार्थ घरामध्ये करायचे असं राहिलेलं नाही आहे. वर्षभर लोकांचे आता हे सगळे कार्यक्रम सुरू असतात. तर त्या दृष्टीनं अन्न औषध प्रशासनानं वर्षभर ही कारवाई का करत नाही हा खरा सवाल आहे. हा अनेक वर्ष आमच्या पत्रकार म्हणून काम करताना सुद्धा आमच्यासमोर कायम सवाल असायचा की वर्षभरामध्ये काहीच कारवाई होत नाही, एकदम दिवाळीच्या काळातच कशी काय होती. म्हणून मी म्हणलं की दिवाळी दसरा हा फेरा ह्याचा अन्न औषध प्रशासनाचा सुरू होतो. अन्न औषध प्रशासनाच्या बाबतीमध्ये ही दक्षता घेण्याची गरज आहे. आम्हाला नेहमी अशी शंका येते की अन्न औषध प्रशासनाकडं मनुष्यबळ कमी असावं, ही नेहमी आमच्याकडे शंका असायची. तसं जसं वजन आणि माप वजन मापन निरीक्षक म्हणून एक खातं आहे शासनाचं, की म्हणजे ते अगदी ऊसाच्या वजन मापापासून ते सगळं हे खातं पाहतं. तसंच प्रदूषण नियंत्रण नावाचं एक शासनाचं खातं आहे. ही तीन खाती खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहेत. अन्न औषध, वजन मापे निरी नियंत्रण आणि तिसरं म्हणजे प्रदूषण नियंत्रण. ह्या तिन्ही खात्यांचा कारभार अतिशय कठोर पद्धतीनं व्हायला पाहिजे. त्यांना ताकद दिली पाहिजे, त्या खात्याच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना भरपूर कर्मचारी संख्या नेमली पाहिजे, सातत्यानं तपासणी झाली पाहिजे. परंतु असं फार क्वचित होताना आपल्याला दिसतं आणि लोक तक्रारी करतात पण काही फारसं होतंय असं दिसत नाही. अन्न औषध प्रशासनाच्या बाबतीत सुद्धा फक्त दिवाळीच्या काळातच अशा कारवाई होतात का असा सवाल नेहमीच विचारला जातो. म्हणून मी तो मी सुद्धा हाच सवाल विचारतोय आता. आत्ताच नुकतंच एक अन्न औषध प्रशासनाने एक पत्रक प्रसिद्ध केलंय किंवा एक बातमी दिलेली आहे सगळ्या वृत्तपत्रांना आणि सगळ्या प्रसार माध्यमांना. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलंय की त्यांनी जवळजवळ तीन साडेतीन लाखाचं खाद्यतेल जप्त केलंय, काही किलो बर्फी त्यांनी पंचेचाळीस सेहेचाळीस किलो बर्फी जप्त केली आहे, काही मिठाईचे, खव्याचे, फरसाणाचे, चिवड्याचे असे नम विक्री काहींची बंद केलेली आहे काही ठिकाणी. स्तुत्य आहे हा, ही कारवाई निश्चितच चांगली आहे. हे जे निलेश मसारे म्हणून जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी हे पत्रक प्रसिद्धीला दिले, त्यांनी केलेली कारवाई निश्चितच चांगली आहे. परंतु ही ह्यामध्ये सातत्य पाहिजे ह्या कारवाईमध्ये. हे जर असंच तात्पुरतं नुसतं दिवाळीपुरतं जर तुम्ही केलं मग वर्षभर लोकांची भेसळ झाली तरी चालते असं म्हणण्यासारखा अर्थ होईल त्यातून, तर तसा होता कामा नये. वर्षभर ही प्रक्रिया सातत्यानं सुरू राहिली पाहिजे, तपासणीची सुरू झाली पाहिजे. हॉटेलं असतील, धाबे असतील, मिठाईची दुकानं असतील, सगळ्या ठिकाणी रस्त्यावरचे गाडे असतील, सगळीकडे कठोरपणे तपासणी झाली पाहिजे. त्याला काय आता इलाज नाही.
जर तुम्हाला खरोखरच चांगले पदार्थ पाहिजे असतील तर त्याचे दरही चांगले असणार, वाढलेले असणार हे निश्चित आहे. त्या बाबतीत तडजोड असणार नाही. कमीत कमी दरामध्ये जर विक्री होत असेल तर ती तशी का होती ह्याच्याबद्दलची सुद्धा चौकशी सातत्यानं झाली पाहिजे. ग्राहक चळवळीच्या क्षेत्रामध्ये सातत्यानं काम केलेले आतापर्यंत आणि आजही करत असलेले डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांच्याबरोबर जी चर्चा झाली माझी, त्यांचं म्हणणं असं आहे की अन्न औषध प्रशासनाकडे मनुष्यबळ कमी नाही, त्यांच्याकडे भरपूर आहे आणि त्यांचं वर्षभर त्यांचं मोहीम सुरू असते असं त्यांचं म्हणणं आहे. ते वर्षभर नमुने वगैरे घेत असतात. परंतु त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही दिवसांपूर्वी म्हणजे काही वर्षांपूर्वी शासनानं अन्न औषध प्रशासनाला प्रत्येक जिल्ह्यासाठी एक फिरती लॅब दिलेली होती, गाडी, मोबाईल लॅब होती ती. त्या गाडीमध्ये सगळं सामान होतं आणि त्याची काही प्रात्यक्षिकं सुद्धा लोकांना करून दाखवली जायची, ते कर्मचारी करून दाखवायचे. तर ती लॅब काही दिवस काम केलं त्यानं, त्यानंतर ती लॅब कुठं जाऊन आता आपल्या सांगली जिल्ह्याकरता जी दिली ती कुठं गेली कोणाला माहीत. डॉक्टर पाटील यांचं म्हणणं असं आहे ती कुठं आहे ती शोधून तरी काढली पाहिजे, ती लॅब कुठं आहे ती, किंवा अन्य जिल्ह्यात सुद्धा अशी आहे का लॅब चालू याची सुद्धा शोध घेतला पाहिजे. आणि हे नमुने तपासणी ही जी आहे ह्याला स्पीड आल्याशिवाय कारवाईला पण काही अर्थ फारसा राहणार नाही. त्यांचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांनी मांडलेला, त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे या क्षेत्रामध्ये. त्यांचं म्हणणं असं आहे की अन्न सुरक्षा समिती म्हणून एक जिल्ह्याच्या पातळीवर असती, <clears throat> जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असती. त्या समितीमध्ये ग्राहक पंचायत असेल किंवा अन्य ठिकाण अन्य काही सामाजिक कार्यकर्ते यांचा समावेश केलेला असतो, काही अधिकारी त्या समितीमध्ये असतात. आणि भेसळीसारखा जो मुद्दा असेल किंवा अन्य काही मुद्दे असतील ते या अन्न सुरक्षा समितीसमोर येतात. दुधाचा विषय त्यांच्यासमोर येतो, दुधाकरता वेगळी समिती पण आहे आणखी एक, पण ह्या समित्याच अस्तित्वात नाहीत सांगली जिल्ह्यात आता, तर त्या तातडीनं स्थापन झाल्या पाहिजेत आणि या अन्न सुरक्षा समिती तरी तातडीनं स्थापन होण्याची गरज आहे. म्हणजे लोकांच्या ज्या काही तक्रारी आहेत ते ह्या सदस्यांच्या मार्फत शासनापुढं पुढं मांडल्या जातील आणि त्याची तड लागू शकेल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर जे पनीर येतं सांगली जिल्ह्यामध्ये असेल, त्यानंतर तुमचं खवा येतो, हा येतो कुठून? ज्या ठिकाणी दूधच फारसं पिकत नाही, तयार होत नाही, दुधाचंच उत्पादन फारसं नाही, त्या ठिकाणून खवा आणि हा सगळा माल इथे येतो. त्याची तपासणी होण्याची गरज आहे, तातडीनं तपासणी होण्याची गरज आहे. कुठून येतो माल, त्याचा सोर्स शोधला पाहिजे, मूळचं मूळ कुठं आहे त्याचं, तरच त्या ह्याला पायबंद घातला जाईल. नाहीतर पनीर आपण पौष्टिक म्हणतो, म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणावरती आहे, चीजमध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणावर आहे, दुधामध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणावर आहे, पूर्णान्न म्हणतो आपण दुधाला. आणि जर दूध, पनीर, तूप, खवा किंवा या प चीज यासारखे पदार्थ हे जर भेसळीचे असतील तर ते खाणाऱ्या माणसाची काय अवस्था व्हायची. तर याकडं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. आणि विशेषतः जी फिरती लॅब ही जी संकल्पना होती ती खूपच स्तुत्य आहे. सांगली जिल्ह्यात तर एका नामवंत डेअरीनं, दूध संस डेअरीनं अशी शासनाकडं एक प्रस्ताव दिला होता की आम्ही त्याचा खर्च करतो, तुम्हाला आम्ही काही त्याच्याबद्दल मदत करतो आणि आपण दोघं मिळून संयुक्तपणे हा प्रकल्प राबवूया दूध भेसळ तपासणीचा.
त्याचंही पुढं काही खरं शासनाकडून काही फारसं झालेलं नाही असं म्हणतात. तर त्याकरता सुद्धा पावलं उचलण्याची गरज आहे. तर मित्रांनो, दिवाळी दसरा येई दिवाळी दसरा तो साधुसंत येती घरा असं होऊ नये आणि फक्त दिवाळी दसऱ्याच्या काळातच अन्न औषध प्रशासनाचा हा फेरा सगळीकडे फिरतो, तो तसा न फिरता वर्षभर त्या संदर्भामध्ये काम झालं पाहिजे. वर्षभर असे तपा नमुने तपासले पाहिजेत. फरसाण असेल, हॉटेलमध्ये तपासणी करायची गरज आहे. अगदी मांसाहारी पदार्थांच्या बद्दल सुद्धा चौकशी करण्याची आणि तपासणी करण्याची गरज आहे, कारण त्या बाबतीत जास्त दक्षता घेतली पाहिजे. अशा पदार्थ दुधाबद्दल जशी घ्यायला पाहिजे, खव्याबद्दल जशी घेतली पाहिजे, तू तशीच ती मांसाहारी पदार्थांच्या बद्दल सुद्धा घेतली पाहिजे. आणि त्याकरता अन्न आणि औषध प्रशासन यापुढं सुद्धा अधिक जागरूकपणे, अधिक तत्परतेनं कारवाईसाठी काम करेल अशी अपेक्षा करूया. आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.